हे मोगम पंच दाहोदर्शेत येऊ कुंकड रान हाणताय, कुंकड शेंगा जोडीत आहे.
वडेट्टीवार अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाले की आता ओबीसीला ओपन कॅटेगरीचा दर्जा दे हीच मागणी आम्ही करणार आहे.
काय करा
ओबीसीला ओपन कॅटेगरीचा दर्जा द्या हीच मागणी आम्ही करणार आहे.
ओबीसीला नाही, ते त्यांचं ठरीत ना, आम्हाला ओबीसी तेच.
हां.
तुमचं काय काय ठरायचं ठरा तिकडं, वपनात या नाही तर तिकडं ग्राउंडवर या नाही तर कुठं राहा. आम्ही म्हणत नाही तुम्हाला ओबीसीच्या बाहेर जाणार, आता आम्ही ओबीसीत जाणार आहेत, कारण ते आमचा हक्काचं आहे आणि आम्ही घेणारच. माझा याचबरोबर लक्षात आलं म्हणून सांगतो, कुणबी प्रमाणपत्र सरसकट महाराष्ट्रातल्या मराठ्याला पाहिजेत, याच्यावर आम्ही ठाम आहेत. पहिल्यापासून मी सांगतोय, ज्याला घ्यायचं त्याने घ्यायचं, ज्याला नाही घ्यायचं त्याने घ्यायचं नाही. पण गोरगरिबांच्या पोराच्या अन्नात माती कालायचं काम करायचं नाही. इथं जोर जबरदस्ती नाही की तो घ्यावं म्हणून. धन्यवाद.
नाही, पण एक प्रश्न असा आहे की विदर्भातल्या एका मोठ्या नेत्यानं त्या निर्गुणेंवर, अध्यक्ष जे होते त्या निर्गुणेंवर असा एक दबाव टाकला म्हणे की मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या, अशा पद्धतीनं कार्य करा, म्हणून त्यांनी रिझाईन केलं, राजीनामा दिला, अशी एक चर्चा आहे.
नाही जर एखादे म्हणले असले मराठ्याला ओबीसीत घेता, मराठ्यांच्या नोंदी आता घ्यायला पाहिजे, राजीनामे द्यायची काय गरज आहे? तिथं काय जातीवाद आणायचा, तिथं जात बघायचीच नाही. तिथं आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन तिथं बसलोय, ज्याचे ज्या संविधानाचे रूल आपण तिथं घेऊन बसलोय, तिथं जातीचा संबंध नाही. न्यायपालिका म्हणूनच त्यांनी समाजाला मागणी झाली तर न्यायच दिला पाहिजे, तिथं जात आडवी आता कामा नाही. असा अध्यक्ष संविधानाच्या पदावर बसलेला असला पाहिजे, तसा मंत्री सुद्धा असला पाहिजे.
पण आता नवीन अध्यक्ष निवडले गेले ते मराठा आहेत.
मी जात म्हणलो ना तुम्हाला, काल सुद्धा म्हणलो, आज सुद्धा म्हणतो, संविधानाच्या नियमात बसलेला माणूस, संविधानानं गठीत केलेला आयोग, याला जात नसते. आणि तुम्ही जर जात काढत असताल त्यांची, इथून मागचे जेवढे आयोगावर अध्यक्ष झाले आम्ही एकदाही मराठ्यांनी जात काढली नाही. आमच्याविषयी तुमची पोटजळी एवढी कशामुळे? ते जातीचा काय संबंध? तो माणूस त्या लेवलचा आहे म्हणून तिथं बसवला जातो, कोणीही असो, इथून मागची असो इथून पुढची असो, त्याची लेवल असल्याशिवाय त्याला बसवलं जात नाही. त्यांची लेवल दर्जा असायला लागतो आणि तो दर्जा त्यांच्या ते म्हणूनच सरकारनं संविधानानं त्यांना त्याच्यावर बसवलंय आणि ते नियमाचं पालन करूनच तिथं काम करत असतो, कुणीही माणूस असो. मराठ्यांना द्यायचं म्हणलं की जात, सारथी म्हणलं की जात, आणि तू कवर वर बुडीत होते सरकारने दबावात येऊन. दुसरंही सांगतो आता याच्या बरोबर आणि थांबतो. याच्याबरोबर सरकारनं आम्हाला नऊ वेळेस फसवलं आतापर्यंत ह्या महिन्याच्या आत. त्याने नुसतं सांगितलं आम्हाला सुद्धा सारथी बराबर द्या, लगेच सवलती लागू केल्या. आम्ही म्हणलं कम केल्या, अरे तो यासारखं जळत नाहीत आम्ही, येडपट कुंकड तो यासारखं जळत नाहीत आम्ही. द्या काय सवलत द्यायची ती, मोठं मन आहे मराठ्याचं, द्या. पण याबरोबर सरकारला आज मी जाहीर विनंती करून सांगतो, तुम्ही लागू केल्या सवलती आमचं दुखणं काही नाही, पण सारथीचे पीएच डीचे जे जे विद्यार्थी सगळे थांबलेत, ज्या नियु नियुक्त्या थांबल्यात, एस सी बी सीच्या ई एस बी सीच्या थांबलेल्या, ह्या सगळ्या एम पी एस सीचे विद्यार्थी कुठं कुठं आंदोलनाला बसलेले आहेत, ई डब्ल्यू चे विद्यार्थी, यांना सगळ्यांना नियुक्त्या द्या, त्यांनाही सवलती द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण आमचे जे दोन दोन वर्षापासून पोरं डांबून ठेवलेत यांच्या तुम्ही नियुक्त्या बाहेर तातडीनं काढा नसता पुन्हा त्याच्या विरोधातही आम्हाला आंदोलन करावं लागणार, हे सरकारनं समजून घ्या. त्या पोराच्या पाठीशी सरकारनं उद्यापासून खंबीर उभा राहा.